चंद्रपूर लोकसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान होणार आहे. प्रशासनाचे पंधरा हजार कर्मचारी या पूर्ण प्रक्रियेत सहभागी झाले असून सकाळी मतदान पथक रवाना झाले आहे. तेरा उमेदवार लोकसभेच्या रिंगणात असून मतमोजणी तेवीस मे रोजी होणार आहे. तथापि जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात असलेल्या उष्णतेच्या लाटेचा फटका बसू नये यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक सुविधा उपलब्ध करण्याची व्यवस्था प्रशासनामार्फत केली जाणार आहे. नागरिकांनी उन्हापासून संरक्षण करीत अकरा एप्रिलच्या मतदानामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर कुणाल खेमनार यांनी जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात एकूण एकोणवीस लाख चार हजार बत्तीस सर्वसाधारण मतदार आहेत. यामध्ये पुरुष मतदारांची संख्या नऊ लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे एक्क्याऐंशी, महिला मतदारांची संख्या नऊ लाख एकोणवीस हजार सहाशे अठ्ठावीस व तृतीयपंथी वीस आहेत. दिव्यांग मतदार सहा हजार दोनशे एकोणसत्तर, यामध्ये अंध मतदारांची संख्या दोनशे शहाण्णव आहे. चंद्रपूर मतदारसंघातील बावन्न मतदान केंद्र संवेदनशील असून या ठिकाणी आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील मतदान करण्यासाठी एकूण दोन हजार एकशे त्र्याण्णव मतदान केंद्र आहेत. या मतदान केंद्र निहाय ई व्ही एम मशीन बसविण्यात येणार असून अतिरिक्त राखीव ई व्ही एम मशीन सुद्धा उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. या ई व्ही एम मशीन सोबत कंट्रोल युनिट दोन हजार पाचशे एकोणसत्तर, बॅलेट युनिट दोन हजार पाचशे शहात्तर आणि व्ही व्ही पॅट दोन हजार पाचशे चौपन्न असे तीन युनिट प्रत्येक मतदान केंद्रावर असणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रथमच व्ही व्ही पॅट वापरण्यात येणार असल्याने मतदारांमध्ये व्ही व्ही पॅट विषयी उत्सुकता असणार आहे. मतदान केंद्रावर ई व्ही एम मशीन सुरळीत चालावी तसेच ई व्ही एम मशीनवर मतपत्रिका चिटकवून या मशीन मतदानासाठी तयार करून हे सर्व काम प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी पूर्ण केले असून आज प्रत्येक मतदान केंद्रावर पोलिंग पार्टी रवाना झाली आहे. ही पोलिंग पार्टी रवाना करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सुरक्षा तैनात करण्यात आली असून या सुरक्षेतच जिल्ह्यातील मतदान केंद्रावर पोलिंग पार्टी पोहोचणार आहे.
दहा चार दोन हजार एकोणीस रोजी एकूण चारशे सतरा बूथ आपले रवाना होत आहेत चंद्रपूर रेल्वेसारखे. त्यामध्ये चारशे साठ पर्यंत एकूण बूथ आहे, चारशे सतरा रेग्युलर बूथ आणि उर्वरित बूथ हे रिझर्व्ह आहे. सर्व लोकांना सद्यस्थितीत साहित्य वाटप सुरू आहे. सर्वांची जेवणाची व्यवस्था आपण इथेच केलेली आहे. साधारणतः बारा वाजेपर्यंत आपले सर्व बूथ त्यांच्या त्यांच्या पोलीस स्टेशनला रवाना होतात.
काय काळजी घेण्यात आली आहे या
अ, या प्रत्येक साहित्यासोबत आपण चेकलिस्ट दिलेली आहे. चेकलिस्ट प्रमाणे ते साहित्य वाटत आहे आणि त्याबरोबरीला विशेष काळजी म्हणून प्रत्येक बूथवर एक मेडिकल किट देतोय आपण.
आणि एक मेडिकल टीम सुद्धा एक दहा बारा बूथ म्हणून एक मेडिकल टीम ठेवलेली आहे आणि प्रत्येक बूथवर एक फर्स्ट एड बॉक्स देतोय विशेष काळजी म्हणून.
अ, सध्या तापमान खूप जास्त आहे चंद्रपूरचं, त्यासाठी काय विशेष सोय?
त्याच्यासाठी प्रत्येक बूथवर आपण पाण्याची सोय केलेलीच आहे आणि बाहेर मंडप टाकलेले आहे. जिथे जिथे शेड वगैरे नाही आहे त्या प्रत्येक बूथच्या बाहेर मंडप टाकलेले आहे.